अलीकडच्या काळात या राज्यात आपण अनेक वेळेला या या सभागृहात आपण अनेक वेळेला बघितलेलं आहे की वॉकआउट होताना, सभात्याग होताना आपण बघितलेला आहे. परंतु मी आज एवढंच सांगू इच्छितो की सभात्याग करण्यापेक्षा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला ही हमी देतो की आपलं मत मी संपूर्णपणे जाणून घेईन, सभागृहात मांडायची संधी देईन आणि अशा प्रकारचा सभात्याग सारखे प्रकार यापुढे तरी या सदनात न होत अशी मनापासून आपल्याला विनंती करतो. आणि विरोधी पक्ष हा किती महत्वाचा आहे, विरोधी पक्षाची बाजू जाणून घेणं हे किती आवश्यक आहे ह्याची मला कल्पना आहे आणि या चार ओळीतनं ते मी व्यक्त करू इच्छितो. तुम पर कोई जबरदस्ती नहीं, तुम पर कोई जबरदस्ती नहीं कि तुम मेरी सारी बातें मानो, तुम पर कोई जबरदस्ती नहीं कि तुम मेरी सारी बातें मानो, मुझे सिर्फ इतना पता है कि मेरे लिए तुम बहुत जरूरी हो, अब आगे तुम जानो. निश्चितपणे या सहकार या सर्व सदस्यांचं सहकार्य मला लाभेल आणि महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेला न्याय द्यायची संधी जी मला प्राप्त झाली आहे ती संधी योग्यरित्या त्याचा वापर करून तुमच्या सहकार्यातनं महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेला, बळीराजाला, मजूर कामगाराला आणि या राज्यातील सर्व लोकांना माझ्या हातनं न्याय प्राप्त होईल अशी इच्छा व्यक्त करतो. आणि परत एकदा तुम्ही जो मला पाठिंबा दिला आहे, तुम्ही माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे त्याबद्दल मनापासून तुम्हा सर्वांचे आभार मानतो. खूप.